राज्य के उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस फडणवीसजी महाराष्ट्राच्या भाजपचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आमचे मुंबई भाजपचे सवयीचा परिणाम आहे पन्नास वर्षाची सवय पन्नास वर्षाची सवय असल्यामुळे मुंबई भाजपाचे <laughs> पहिली प्रेस कॉन्फरन्स भाजपाच्या कार्यालयामध्ये कालच प्रवेश कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा <laughs> परंतु आमचे मित्र भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी खासदार प्रताप पाटील आमचे पालक मंत्री गिरीश महाजन लातूरचे आमचे खासदारजी ज्यांनी आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले अमर राजूरकरजी आणि सर्व विधान दा, परिषदेला आमचे नेते आणि सर्व आमचे सहकारी उपस्थित प्रकार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो सर्वप्रथम मी देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी कुळेजी आशिष शेलारजी आणि भाजपाचे असंख्य नेते चाहते ज्यांनी मनापासून आम्हाला माझ्यावर प्रेम केलं म्हणजे आम्ही विरोधी पक्षात असताना सुद्धा सत्तेमध्ये असताना सुद्धा महाराष्ट्राची एक वेगळी परंपरा राहिलेली आहे की एकमेकांविषयी असलेले आमचे संबंध राजकारणाच्या जाऊन जाऊनसुद्धा आम्ही सर्वांनी एक दुसऱ्याला साथ दिलेली आहे विकासात्मक कामासंदर्भामध्ये ही महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे आणि त्यामुळे मला आज माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात मी करत आहे असं मी निश्चित म्हणेन इतके वर्ष मी गेल्या अडतीस वर्षाचा माझा हा राजकीय प्रवास हा मी आज बदल करत आहे आणि त्यातून आज भारतीय जनता पक्षाच्या या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत